नमस्कार, आदितीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी एकदम झणझणीत आणि दोन पोळ्या जास्त खाल असा चिकन मसाला बनवणार आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि दोन चमचे धने पावडर घालायचे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन शिजवण्यासाठी मी इथे टोप घेतलेला आहे. टोपामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा भरून ओबडधोबड कुटून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट घालायचे. जेवढं आपण आलं लसूण चिकनला जास्त घालू तेवढी याची टेस्ट खूप छान लागते. तर आलं लसूणचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत मी इथे याला छान असं परतून घेतलेलं आहे. याचा कलर थोडासा चेंज झाला की यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे आणि हे चिकन हाय फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं मी चिकन चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला चिकनमध्ये ओतायचं आणि यामध्येच आपल्याला चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी एकदम मीडियम ठेवलेली आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनी पाण्याला चांगली उकळी आली की हे पाणी आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर पाणी मी हे चिकनमध्ये ओतून घेतलेलं आहे. परत एकदा आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे पाणीसुद्धा मी गरम करून घेणार आहे. तर हे पाणीसुद्धा आता गरम झालेलं आहे. हे पाणीसुद्धा मी चिकनमध्ये ओतून घेते. आता एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. इकडे चिकन शिजत होतं तोपर्यंत मम्मीने इथे मसाला भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबरं, दोन उभे चिरून घेतलेले कांदे, आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. तर तो मसालासुद्धा मी एकदम बारीक असा वाटून घेतला आहे. आता दुसऱ्या वाटण्यासाठी एक मुठीभर पुदिना, एक मुठीभर कोथिंबीर, अर्धा इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं चिकनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. तर मी तुम्हाला शिजलं आहे की नाही ते सुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ असं आपलं चिकन शिजलं आहे. तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेतलं आहे. त्याचबरोबर सुक्या मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा चिकन मसाला घेतला आहे. तर चिकनच्या फोडणीसाठी मी त्याच टोपामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. दोन ते तीन काळी मिरी, तीन लवंगा, दोन हिरवी इलायची, एक चक्री फूल, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन तेजपत्त्याचे मी असे तुकडे करून टाकलेले आहेत. तर तेलामध्ये थोडंसं परतवून घेऊया. खो खड्या मसाल्यांचा थोडासा सुगंध येईपर्यंत परतवून घेतलं की यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे. आता कांदासुद्धा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर मी ते गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवरती कांदा चांगला परतवून घेते.
एक दोन ते तीन मिनिटांनी कांदा चांगला परतला की यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट घालायची. आता ही पेस्टसुद्धा कांद्यासोबत चांगली परतवून घ्यायची. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ही पेस्ट चांगली परतवून घेणार आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनी यालासुद्धा चांगलं तेल सुटलं आहे. यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा आपल्याला तसंच सेम तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे वाटण दोन मिनटं परतल्यानंतर यामध्ये मी सगळे सुके मसाले घालून घेते. ते मसाले चांगले मिक्स करून घेऊया आणि या वाटणाला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत मी याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. एक चार ते पाच मिनटं मी याला मीडियम फ्लेमवर परतवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चिकन आणि त्याचं जे शिजवलेलं आळणी पाणी आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. चिकनमध्ये आपल्याला नेहमी गरम पाणीच घालायचं आहे. तर गरम पाणी घातल्यानंतर हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर मला पाणी थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता कालवणाला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. तुम्ही यामध्ये मीठ नक्की टाका, माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता एक चार ते पाच मिनिटांनी कालवणाला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. तर गरमागरम चिकन मसाला आपण सर्व करूया. तर पुदिना घालून केलेला हा चिकन मसाला खायला एकदम टेस्टी लागतो. तुम्ही या पद्धतीने घरी नक्की करून बघा. तर मी या चिकन मसाल्यासोबत गरमागरम तांदळाची भाकरी, कांदा आणि इंद्रायणीचा भात बनवलेला आहे. तर हा भात या का चिकन मसाल्यासोबत खूप टेस्टी लागतो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चिकन मसाला घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.